नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी तुम्हाला निसर्ग आणि माणसाचं काय नातं आहे, कशा प्रकारे जीवाभावाचं नातं आहे, आजपर्यंत निसर्गाने माणसाबरोबर कशा प्रकारे स्नेह जपला आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, निसर्गाचं आणि माणसाचं अतूट असं नातं आहे. हा निसर्ग, हा नयनरम्य निसर्ग माणसाला अंगा खांद्यावरती खेळवत असतो. निसर्ग आपला गाडा हा पंच महाभूताच्या साहाय्याने हाकत असतो आणि माणूस हा त्यातील एक गाभा आहे. माणसाचा जो काही विकास झाला आहे तो निसर्गाच्या सानिध्यात झालेला आहे. निसर्गात जी साधन संपत्ती आहे त्याचा वापर करून माणसाचा हा विकास झालेला आहे. अशा प्रकारे माणसाची जी काही उन्नती झाली आहे, माणसाचा जो काही विकास झालेला आहे, आज विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने माणूस अगदी चंद्रावरती सुद्धा पोचला आहे. परंतु पृथ्वीच्या वातावरणात काय आहे, पृथ्वीच्या सभोवताली काय आहे, सुप्री पृथ्वीच्या भूगर्भात काय आहे हे माणूस अजून पाहू शकला नाही. अगदी अंतराळात त्यांनी भरारी घेतलेली आहे, पण या पृथ्वीवरती काय चाललंय, पृथ्वीच्या कानाकोपऱ्यात काय चाललंय हे अजूनही माणसाच्या टप्प्यात आलेलं नाही. तरी मित्रांनो, निसर्गाने माणसाला भरभरून दिले आहे, त्याचा वापर माणसाने आपल्या उपयोगासाठी केलेला आहे, आपल्या फायद्यासाठी केला आहे. पण निसर्गाने जे काही दिलं ते ओरबाडून घेऊन माणसाने निसर्गाला परत काहीच केलेलं नाही. तर त्याचाच आपण या निसर्गाशी माणसाचं काय नातं आहे आणि त्याचे निसर्गाने माणसाला कसं जपलं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणातील एक काही नयनरम्य दृश्य दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तो तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना नक्की दाखवा. आणि कोकणाचं सौंदर्य काय आहे, कोकणातील नद्या, नाल नाले आणि बंदरं यांचे सौंदर्य काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. निसर्ग ही परमेश्वराने माणसाला विनामूल्य दिलेली एक सुंदर देणगी आहे. माणूस हा देखील एक याच निसर्गाचा अविभाज्य भाग आहे. निसर्ग पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वज्ञानाने बनलेला आहे.
मानव हे देखील या पंचतत्वानुसार तयार झालेला आहे. म्हणूनच माणसाचे जीवन हे निसर्गावर अवलंबून आहे. माणूस या निसर्गात जन्माला येतो, जीवन जगतो आणि याच निसर्गात विलीन होतो. म्हणूनच या निसर्गाची काळजी घेणे आणि निसर्गाचे संवर्धन करणे हे माणसाला पहिले कर माणसाचं पहिलं कर्तव्य आहे. निसर्गाकडून माणसाला अनेक गोष्टी शिकता येतात. जगण्याची आवश्यकता असलेले अन्न, पाणी, निवारा, शुद्ध हवा, औषधी वनस्पती सारं काही निसर्गाकडूनच मिळतात. अशा या विस्मयकारक अद्भुत निसर्गाचं वर्णन करावं तितकं थोडंच आहे. जीवनात वेळ आणि निसर्ग सर्वात कडक शिक्षक आहे. ते आधी परीक्षा घेतात, मग धडा शिकवतात. आत्मविश्वास, इच्छाशक्ती व दृढनिश्चय या त्रिवेणी संगमाचे जीवनाचा झरा जलद वाहत जातो. शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. त्याचप्रमाणे आपल्या डोक्यात सकारात्मक विचार भरले नाहीत तर नकारात्मक विचार आपली जागा बद बनवतात. जे आपण पेरतो तेच उगवतं. जमवणं सोपं असतं पण जपणं अवघड. मग ती नाती असोत वा निसर्ग अथवा माणूस. निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग दुपटीने तुमची काळजी घेईल. निसर्गासारखा नाही रे सोयरा गुरु, सखा बंधू माय बाप, त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापतात, मिटती आपोआप. निसर्गाची निर्मिती अतिशय अचूक असते, म्हणूनच आजपर्यंत त्यामध्ये कोणताही बदल करावा लागलेला नाही. मानवाने निसर्गावर अतिक्रमण केले तर कधी मानवाने स्वतःचा मोबदला नुकसानीच्या स्वरूपात स्वीकारलेला आहे. कधी निसर्ग निराळा, ऋतूंचा हा केरसाळा, कधी ऊन कधी पाऊस, कधी सोसाट्याचा वारा. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर मनात आध्यात्मिक विचार येतात, ज्याच्यामुळे मिळते जगण्याची प्रेरणा.
निसर्गातील प्रत्येक घटकामध्ये एक आश्चर्य दडलेले आहे. झाडामध्ये खर्च केलेला वेळ कधीच वाया जात नाही. पानगळ होऊन जेव्हा नवी पालवी फुटते, निसर्गाची ही न्यारी किमया पाहून मनाची मरगळ दूर होते. ध्यास घ्यावा फुलांचा, रंगगंधही प्यावे, नकळत त्याच्यामधले फूल होऊन सारे जगात जावे. निसर्गाच्या सानिध्यात सहज फिरून आलो, दुःखांचे सण सारे विसरून या गेलो. या अद्भुत सुंदर निसर्गाच्या कणाकणात बो बेधुंद होऊन जावे. गंध त्याचे हे आगळे वेगळे प्रत्येक श्वासात भरून घ्यावे. नको नको मानवा, नको करू रे निसर्गाचा घात, तुझे आणि त्याचे असे अतूट नाते घे हातात हात. जेथे जेथे मी पाहतो तेथे मज गुरु दिसतो. निसर्ग असे शाळा अन मी विद्यार्थी असतो. एकीकडे आपण निसर्गात हरवण्याची स्वप्न पाहतो, तर एकीकडे स्वतः निसर्ग हरवत चालला आहे. कसे उगवायचे हे निसर्ग बघेल, कसे जगवायचे ते आपल्याला पाहावे लागेल. हिरवे हिरवे गालीचे, हरित तृणाचे, मखमलीचे, त्या सुंदर मखमलीवरती फुलराणी ती खेळत होती. गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत. प्रणय चंचला त्या भू भ्रूलीला अवगत नव्हता कुमार केला. आईच्या मांडीवर बसून झोके घ्यावे गाणी गावी. याहून ठावे काय येला साध्या भोळ्या फुलराणीला. मित्रांनो, अशा अनेक बालकवी कविता आहेत बालकवींच्या. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चहूकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले, नभो मंडपी कुणी भासे. अशा अनेक निसर्गाच्या करामती दाखवणाऱ्या कविता आहेत. आपल्याला अनेक कवीने आपल्याला या कवीच्या कवितांच्या मा माध्यमातून भुरळ घातलेली आहे. पण निसर्ग आणि मानव हा एक अभेद असा किल्ला आहे. माणूस निसर्गातच जन्माला येतो व निसर्गातच देहही ठेवतो. जन्म आणि मृत्यूच्या या कालावधी तो निसर्गातच वावरत असतो. इतका निसर्ग त्याच्या जगण्याचा अविभाज्य भाग होऊन जातो. तो निसर्गात रमतो, निसर्गही त्याला भरभरून देतो. दोघेही एकमेकांचे अविभाज्य घटक बनून, पण माणसावर निसर्गाचे इतके प्रचंड प्रेम असूनही माणूस निसर्गाकडून फक्त ओरबाडून घेत असतो. निसर्गाची झालेली द दयनीय अवस्था आजही अतिशय वाईट आहे. कृतज्ञतेच्या भावनेतून माणूस निसर्गाला देव मानतोच, पण निसर्ग म्हणजे काय, आनंदी राहण्यासाठी निसर्गाचा काय हात आहे हे मात्र विसरतो. स्वच्छ झऱ्यांचे पाणी पिणे, तलावात नदीत मनसोक्त डुबणे, धबधब्याखाली आनंद लुटणे, गांभुळलेल्या चिंचांचा स्वाद घेणे, पोपटाने खाल्लेला पेरू मिटक्या मारीत खाणे, विहिरीत आंघोळ करणे, सुरपारंबे गाई गुरे राखणे, कुस्ती खेळणे, गाई म्हशीच्या धारा काढणे, नैसर्गिक खतावर पोसलेले नैसर्गिक अन्न खाणे, अशा अनेक गोष्टी निसर्गाशी संबंधित असतात. या निसर्गाच्या सानिध्यातच माणूस आपलं जडणघडण, आपलं आयुष्य घडवत असतो. तर मित्रांनो, हा निसर्गच आपला गुरु आहे, निसर्गच आपलं सारं काही आहे. त्याच्या लहरीवरती आपलं सारं जीवन अवलंबून आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कोकणातील निसर्गाचा आस्वाद देण्याचा प्रयत्न केला आहे. पण मित्रांनो, माणसाने म्हणजेच आपण या निसर्गाशी खूप खेळ केलेला आहे. निसर्गाकडून ओल ओरबाडून घेण्यापलीकडे काहीच केलेलं नाही. आपले जे काही आपल्या ज्या काही अपेक्षा निसर्गाच्या आपल्याकडून ज्या काही अपेक्षा त्या आपण पूर्ण करू शकलो नाहीत. त्यामुळे निसर्गाचा समतोल ढासळला आहे. आज अनेक निसर्गाच्या समस्या आपल्यासमोर निर्माण झाल्या आहेत. या समस्या आपण आपणच निस्तरता आल्या पाहिजेत, कारण निसर्गाने आपले आयुष्यातील जे काय हे आहे ते निसर्गाने दिलेली देण आहे आणि त्याचा आपण योग्य तो वापर केला पाहिजे. मित्रांनो, निसर्गाचा ढळलेला समतोल हा एक ग गंभीर विषय आहे, त्याविषयी आपणच बोलूया. पण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, ते नक्की सगळ्यांना दाखवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सृष्टीचे वरदान लाभलेला निसर्गाचा हा एक सुंदर असा हा नजारा.